नमस्कार, Bhor sir the maths master या आपल्या आगळ्या वेगळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी असंच एक आगळे वेगळे असे गणित घेऊन आलो आहे. तर एकदा एका हॉटेलमध्ये एक मनुष्य एक आपलं सहज काहीतरी खाण्यासाठी गेला होता आणि तेथे गेल्यावर त्याने वेटरला विचारलं की थोडंसं लाईटली खाण्यासाठी काय आहे. त्याने त्या हॉटेलचे पदार्थांची नावं सांगितली. मग तो म्हणला असं कर म्हटला, एक मसाला पापड घेऊन ये फक्त.
कच्चा पापड़ पक्का पापड़.
मग तो वेटर म्हणला मसाला पापड म्हणला आठ इंची व्यासाचा आहे, चार इंची व्यासाचा आहे, तुम्हाला कोणते पाहिजेत? त्याने विचारलं आठ इंची व्यासाचा आहे त्याची किंमत किती आहे? तुम्हाला आठ इंची व्यास आहे ना, त्याची किंमत आहे चाळीस रुपये आहे. ठीक आहे म्हणला घेऊन ये. तो आणायला गेला
बोलिए.
कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पापड़ पक्का पापड़.
आणि थोड्या वेळाने माघारी आला, म्हणला आठ इंचाचा पापड उपलब्ध नाही, चार इंचाचे दोन आणू का? तो म्हणला ठीक आहे म्हणला, आण म्हणला. मग आता त्या माणसाने चार इंची व्यासाचे दोन पापड खाल्ले आहेत आणि जो आठ इंची पापड होता त्याची किंमत होती चाळीस रुपये, आठ इंची व्यासाची. हम्म
पापड कच्चा कच्चा नाही नाही पक्का पक्का पापड कच्चा पक्का.
आणि त्याने काय केलं, चार इंची व्यासाचे दोन पापड खाल्ले आणि काउंटरवर बिल द्यायला गेला. त्याने खिशातून वीस रुपयाची नोट काढली, म्हणलं हे वीस रुपये घ्या म्हटला. पण वेटर म्हणला की तुम्ही दोन पापड खाल्लेत, दोन पापडाचे चाळीस रुपये होणार. आठ इंची जो पापड आहे त्याची किंमत चाळीस आहे, मग चार इंची पापडाचे म्हणला एका पापडाला वीस रुपये, दोन पापडाला चाळीस रुपये होणार. तो मनुष्य मान्य नाही केलं. तो मनुष्य म्हणला दोन पापडाची किंमत सुद्धा वीसच रुपये आहे. आता सर्वांना इतर लोक जे बसले होते त्यांना पण वाटलं हा मनुष्य म्हणले कसा म्हणले विचार करत आहे. सरळ आहे ना की आठ इंची पापडाची किंमत चाळीस रुपये म्हटल्यावर चार इंची पापडाची किंमत ही एका पापडाची वीस रुपये पाहिजे, दोन पापडा चाळीस पाहिजे. सर्वांना असं वाटलं, कदाचित तुम्हाला पण असं वाटत असेल.
कच्चा पापड़ पक्का पापड़, कच्चा पाचड़ कच्चा पाचड़ कच्चा पाचड़, कच्चा पकड़ पक्का पचड़.
पण पहा आता मग त्या माणसाने काय केलं, कागद घेतला तिथला, आता हिशोब करून दाखवला. तो हिशोब पहा आता इकडे. हा ज्या पापडाचा व्यास आठ इंच आहे त्याची त्रिज्या व्यासाच्या निम्मी, मग चार इंच असणार. मग या पापडाचे क्षेत्रफळ म्हणजेच वर्तुळाचे क्षेत्रफळ या सूत्राने काढणार तो. सूत्र काय असतं? पाय आर वर्ग, म्हणजे पाय गुणिले त्रिज्येचा वर्ग. पाय, आता पहा बरे, हा किती इंच आहे? आठ इंच व्यास आहे, त्रिज्या चार आली, मग चारचा वर्ग, उत्तर आले सोळा पाय. हे क्षेत्रफळ आले कोणाचे? आठ इंची पापडाचे क्षेत्रफळ आले. कोणाचे आले हे? आठ इंची पापडाचे क्षेत्रफळ आले. आता आपण चार इंची एका पापडाचे क्षेत्रफळ काढू. व्यास किती आहे? चार, त्रिज्या आली दोन. मग सांगा बरे, चार इंची पापडाचे क्षेत्रफळ हे सूत्र राहणार वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं. कोणतं? पाय दोनचा वर्ग, म्हणजे उत्तर काय आलं? चार पाय एका पापडाचे. मग दोन पापड क्षेत्रफळ किती होणार? दोन पापडाचे एकूण क्षेत्रफळ क्षेत्रफळ किती होणार? एकाचे चार पाय, दुसऱ्याचे चार पाय, एकूण किती आले? आठ पाय आले. पहा आता त्याचं काय म्हणणं आहे, आठ इंची जो पापड आहे त्याचं क्षेत्रफळ आहे सोळा पाय. जो चार इंची पापड आहे त्याचं दोघांचं मिळून आठ पाय आहे, म्हणजे दोघांचं मिळून ह्या एकट्याच्या निम्म आहे, म्हणून याची किंमत या याच्या एकूण किमतीच्या निम्मे पाहिजे, म्हणजेच चाळीसच्या निम्मे पाहिजे. चाळीसच्या निम्मे किती आले बघा बरे, वीस रुपये आले. त्यामुळे तो म्हटला मी वीस रुपये देणार क्षेत्रफळाच्या नियमाने. आणि मग ही गोष्ट सर्वांनी मान्य केली. त्या मनुष्याने वीस रुपये दिले. त्या वेटरला सुद्धा आनंद वाटला
कच्चा कच्चा पक्का पक्का कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा कच्चा
की याने आपल्याला बरोबर समजून सांगितलं. पुढे त्यांनी किंमत बरोबर बदलून एका पापडाची किंमत त्यांनी दहा रुपये ठेवली चार इंच पापडाची. अशा प्रकारे केलं.
कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़ कच्चा पापड़ पक्का पापड़.
धन्यवाद.